श्री स्वामी समर्थ. तर मी ही रेमेडी तुम्हाला दाखवत आहेत ना, युट्यूबच्या माझ्या सर्व रेमेडी आहेत ना, तर त्या माझ्या स्वतःच्या केसावरती मी तुम्हाला दाखवत आहे. माझा अनुभव मी तुमच्याशी शेअर करत आहे किंवा अशाच नवनवीन होम रेमेडीज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. तर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर थोड्याच प्रमाणात ते तुम्हाला बघायला भेटतील आणि केस गळती मात्र खूप प्रमाणात वाढलेली आहे. त्याच प्रॉब्लेमवरती सोल्युशन म्हणून मी युट्यूबवरती अशी व्हिडिओ अपलोड करत आहे. तुम्ही बघत राहा आणि अशा होम रेमेडीज तुम्ही ट्राय करत राहा. या व्हिडिओचा फुल व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर माझ्या युट्यूब चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन तिथं बघू शकता आणि ही रेमेडी तुम्ही नक्की ट्राय करा. तर ही होम रेमेडी आम्ही कशी बनवलेली आहे, एक प्रकारचं ऑइल मी बनवलेलं आहे. तर ही होम रेमेडी ना ज्यांच्या केसामध्ये खूप सारा डॅन्ड्रफ असतो बघा, आजकाल तर डॅन्ड्रफची समस्या तर वाढलेली आहे, त्याचबरोबर केस गळतीची सुद्धा समस्या फार जणांमध्ये वाढलेली आहे. काही जणांचं तर टक्कल पडतं बघा अशा पद्धतीनं, तर त्याच्यावरती सुद्धा हे हेअर ऑइल आहे ना, तर ते खूप छान पद्धतीनं वर्क करतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, म्हणजे तुम्हाला ते समजेल. जर हळूहळू याचा तुम्हाला रिझल्ट भेटेल ना, तसंच तुम्हाला सवय सुद्धा होऊन जाईल याची आणि त्या जागेवरती तुमचे केस सुद्धा येतील आणि केस गळतीचं प्रमाण ना इतकं कमी होऊन जाईल ना, तुम्हाला समजणार सुद्धा नाही की आपले केस आता किती गळणं थांबलेले आहे. तर अशा पद्धतीचं काही मी हेअर ऑइल बनवते आहे, तर तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. तर लक्षपूर्वक हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.